Hi YouTube family, नमस्कार. कसे आहात? मस्त ना? तर आजच्या व्हिडिओमध्ये मी आमचं गावाकडचं शेत आणि शेतामध्ये सध्या काय काय आहे ते सगळं काही दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मी, पृथ्वीचे बाबा आणि पृथ्वी आम्ही आता शेताकडे चाललेलो आहोत. तर काय काय आहे ते सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. चला चॅनल सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कसं आहे पृथ्वी?
छान छान ये.
छान आहे.
फुफी कारण ये वावदाचा योग्य
वावरात
हा योग्य.
तुला आवडतं वावरात?
हा
काय वावरात आता?
छान छान वावरात छान छान ये.
कांदे आहेत.
हा
इथून आमचं शेत सुरू होतं. तर हे गायांना खाण्यासाठी कडवळ आहे. तर पुढे कांद्याचं शेत आहे. तर मी पुढं दाखवते तुम्हाला. तर हे कांद्याचं शेत आहे. कांदे आता सध्या खूप म्हणजे जास्त मोठे नाहीत, पण बऱ्यापैकी वाढ झालेली आहे. पृथ्वी खाली उतर ना, खाली उतर. आणि तिकडच्या तिकडच्या वावरात काय पुढं?
चला आपण जाऊ.
चला बरं, चल पृथ्वी.
ठीक आहे.
पृथ्वी ते झाड कशाचं आहे रे पुढं?
छान छान ये.
कशाचं आहे रे?
आंब्याचं.
आंबीचे झाड आंबा पडले.
होय हो, हे कशाचं काय आहे?
ते गायांचं गवत.
गायांचं गवत
आवाज खायला ये
हम्म.
चांगलंच वाढलंय.
हम्म.
चला पुढं जाऊ आपण.
पपईचा आंबा पडले ना, पपईचा
अरे पृथ्वी आता नसतो आंबा, आता उन्हाळ्यात. हा हा कडे कडेनी चला.
आंबाचे तांडे वावरात खायला या हाय का?
हा
हा
वावरात खूपच वल्ल दिसतंय ना,
हम्म,
भरणं केल्यामुळे दिसतंय वल्ल.
आपले पाणी केलं ते
नको.
थोडीस ना प्लीज.
पाणी खेळायचं तुला? कुठे आहे पाणी?
हे पाणी, त्याच्यात पाणी केलं.
हा खेळ मग.
नको, कपडे खराब होतील.
हा
चल आपण तिकडे जाऊ.
थोडीस.
इथं तूर पण पेरलेली दिसतीये. हो इकडं तर रस्ताच नाही राहिला, कुठून जायचं आता?
चला इथून जाऊ आपण वरती. चला इथून चांगलं रोड
बरं चला.
होती.
तिकडे आहे बरं का हळूच.
हा ना, जास्त चिकट पडलाय.
हे पाय परत कांदे.
इकडं पण कांदे दिसतेत.
हो, हे आपलं कांदे. ते तिकडे लसूण लावलेलं आहे
असे करायचे ना त्यांना.
कसं.
असे.
कांदा भरपूर दिसतो यंदा.
हम्म काय करते का?
अहो काय नाही, कांदे बघत आहे. कांदे चांगले मोठे व्हायला लागलेत आता.
हो, आता एक दीड महिन्यात काढायला येतील ते.
बापरे, बरेच आहेत कांदे ह्या वर्षी बरं का. पण
हो, इकडे गहू आपण पाहू. गहू
गहू कुठे गहू?
गहू दाखवतो इकडे. चुलत्याचा आहे आपल्या.
चला,
बाबू तुझी.
इथं खुरपं पडलंय
आई आई दे ना दे दे
हो.
हे पहा आपला गहू, हा चुलत्याचा गहू आहे.
आई आई हिंडाला.
मला खुरप चांगलं आहे गहू.
हा दे.
अजून छोटा आहे जरा आहे ना.
हो.
त्याला तर हे यायला लागलेत, गहू यायच्या बंबे यायला लागल्यात हो.
हम्म
हो किती यायला लागलेत.
हो.
सुलगण उलगण जाळातल्या आतला, दुखणं हे देखणं ग एकलेच हाय साथीला.
पृथ्वीने काम सुरू केलंय. पृथ्वी काय करतो बाळा?
माती खेळतो माती.
माती खेळतो?
हम्म
मला वाटलं कांदेच खुरपतो.
हम्म.
अरे बास, गवत नाही त्याच्यात, नको खुरपू. चल. हो ऐका ना, आपल्याला इथून खंडोबाचं मंदिर किती जवळ आहे?
हम्म
आपण ह्या रविवारी नक्की जाऊया.
हो, सकाळी जाऊ.
पायी पायी जायचं का?
हो, पाय पाय जाऊ ना. इथून रोड आहे मध्ये, तिथून रोड आहे डायरेक्ट खाली.
हा इथून खालून जाऊ आपण.
हम्म हो, उद्या जाऊ नऊ वाजता.
बरं चालतंय.
उमरा झाड कधीच आहे होय?
जवळजवळ वीस पंचवीस वर्ष झाली.
बापरे, सावली चांगली पडत असेल त्याची ना?
हो.
तर मंडळी, आताच आम्ही सगळं शेत फिरून इथे बसलेलो आहोत. तर सध्या शेतामध्ये सगळीकडे पाणी दिलेले आहे, त्यामुळं सगळीकडं खूप एकदम थंडगार आहे. आणि तुम्हाला मी माझं आमचं गावाकडचं पूर्ण शेत दाखवलं आहे. तर तुम्हाला आवडलं का मला कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि असेच अजून आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब शेजारच्या जे बेल आयकन आहे त्यावरती पण नक्की क्लिक करा, जेणेकरून चॅनलवरचे सगळे व्हिडिओ तुम्हाला ज्या ज्या वेळेस मी अपलोड करेल त्याचं पहिल्यांदा नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. आणि असेच अजून माझे व्हिडिओ तुम्ही चॅनलवरती जाऊन पहा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा.